सर्वांना नमस्कार. इश्कवाला लव या लव्ह स्टोरीचे सव्वीस एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. मकर संक्रांतीसाठी रियासोबत आर्यन, स्वीटी आणि आर्याची सुद्धा खरेदी झाली आणि आर्यनने स्वीटीने घातलेले ते तीन ड्रेससुद्धा खरेदी केले आणि गुपचूप गाडीत ठेवले आणि त्या तिघींना रेस्टॉरंटमध्ये येऊन जॉईन झाला आणि स्वीटीच्या समोरच येऊन बसला. आणि आधीच लाजणारी स्वीटी त्याला पाहून आणखीन जास्त लाजायला लागली आणि तिला खूप ऑकवर्ड फील व्हायला लागलं. आता तिचं अवघडलेपण आर्यनच्या लक्षात आलं होतं. मग तिला नॉर्मल करण्यासाठी आर्यननं त्याच्या खिशातून एक क्रीम काढली आणि तिला देत म्हणाला, मिस सुभेदार, हे घे. ती अजूनही वर बघत नव्हती. आर्यन पुन्हा म्हणाला, ओय मिस गुमसुम, अगं मी बोलतोय तुझ्याशी. तरीही स्वीटी काहीच बोलली नाही. आणि आर्या तिला म्हणाली, ए स्वीटी दी, अगं तुझं लक्ष कुठं आहे? तुला दादा हाक मारतोय. मग स्वीटी भानावर आली आणि म्हणाली, काय झालं? आर्यन म्हणाला, ही क्रीम घे आणि तुझ्या पायाला लाव. मी मघाशी तुला स्टिकने मारलं ना त्याबद्दल सॉरी. आणि आता स्वीटीनं क्रीम घेतली आणि हसूनच गुपचूप जवळ ठेवली. आणि आर्या म्हणाली, वा वा, आधी स्वतःच मारायचं आणि नंतर स्वतःच मलम लावायचा, हीच हटके पद्धत आहे ना देसाईंची. आतू तुला सांगते, डॅडसुद्धा असेच करतात मम्माला. रिया हसून म्हणाली, तुझ्या डॅडचं तू मला नको सांगू, तुझ्यापेक्षा जास्त मला माहीत आहे. पण प्रेमही तितकंच करतो तो तन्वी दीवर, आणि त्याचा राग प्रेमापोटीच असतो. आणि मग आर्या भोळेपणात लगेच म्हणाली, आणि मग दा आर्यन दादाचं काय? त्यानंही स्वीटी दीला प्रेमापोटी मारलं का? तसे स्वीटीने डोळे मोठे केले आणि आर्यन दचकला आणि म्हणाला, या डफरला कुठे काय बोलावं हे कळतच नाही. आणि त्यानं समोरच बसलेल्या आर्याच्या पायावर जोरात लात घातली. पण ओरडली मात्र Sweety, ouch mummy, what the hell Aryan, तू असं का केलंस, लागलं ना मला, असं म्हणून स्वीटी ओरडायला लागली. आणि आता आर्यनला खूप वाईट वाटलं. तो म्हणाला, सॉरी सॉरी, अगं मी तुला नाही, आरूच्या बच्चीला मारत होतो, सॉरी ना स्वीटी. स्वीटी खूप चिडून म्हणाली, तुला नीट बघून मारता येत नाही का? बास्केटबॉलमधला बॉल फक्त न बघता पाठीमागे टाकतो आणि इथे समोर मी बसले आहे तर तुला कळत नाही का कोणाचा पाय कोणता आहे? आणि आर्यन म्हणाला, अगं टेबल खालून मला नाही दिसलं, सॉरी.
आणि आगीमध्ये तेल ओतत आरू म्हणाली, स्वीटी दी, त्यानं तुलाच मारलं आहे, मला माहीत आहे ना. आणि आता स्वीटी चिडली आणि त्याची क्रीम त्याच्याच अंगावर फेकली आणि म्हणाली, हे घे तुझी क्रीम, नको मला, डफर कुठला, आणि आता मला इथे थांबायचं पण नाही. आणि खरंच स्वीटी चिडली होती, अशी अचानकच पिसाळली होती ती. रिया म्हणाली, स्वीटी अगं तो म्हणतोय ना त्याच्याकडून चुकून झालं, तर काय इतकी ओव्हर रिॲक्ट करतेस? आणि स्वीटी म्हणाली, तू तर बोलूच नकोस मम्मी, त्यानं माझा जीव घेतला तरी तुला तोच योग्य वाटणार. रिया म्हणाली, अगं काय बोलतेस तू, तो का घेईल तुझा जीव, आणि सॉरी म्हणतोय ना तो. स्वीटी म्हणाली, ओके फाईन, काहीही करायचं आणि सॉरी म्हणायचं, मग सगळं माफ असतं ना, ओके. असं म्हणून ती पुन्हा तिच्या जागेवर येऊन बसली आणि म्हणाली, सॉरी मिस्टर देसाई. आणि तिनं टेबल खालून आर्यनच्या पायावर सँडलसह जोरात लात मारली आणि म्हणाली, आता मी पण पुन्हा म्हणते सॉरी मिस्टर रेनबो, असं तोंड वाकडं करत म्हणाली. आणि आता आर्यन ओरडायला लागला, आ मम्मा, आतू लागलं ना मला, ए डफर, सॉरी म्हणालो होतो ना मी तुला, माझ्याकडून खरंच चुकून लागली होती तुला लात, आणि तू मला मुद्दाम मारलंस का? आणि स्वीटीसुद्धा म्हणाली, मग मी पण सॉरी म्हणाले आहे ना, ते सुद्धा तुला लात मारायच्या आधीच म्हणाले आहे. आणि आर्यन चिडून म्हणाला, तू माझ्याशी टिट फॉर टॅट करतेस का? आता मी तुला कोचिंग करणारच नाही. आणि तीही चिडून म्हणाली, नको करू, गो टू हेल. अरे बापरे, आता वातावरण खूपच तापलं होतं. कोणीच कोणाला कमी नव्हतं. अगदी तितक्याच ताकदीनं आणि तितक्याच रागात दोघेही भांडत होते. आणि आता परिस्थिती रियाच्याही हाताबाहेर चालली होती आणि आर्याच्या सुद्धा. छोटे वाघ वाघीण जाम पिसाळले होते एकमेकांवर. मघाशी आरशामध्ये चाललेली दोघांची रोमॅन्टिक आख मिचोली आता कुठल्या कुठे गायब झाली होती. दोघांचेही डोळे आग पाखडत होते. जणू काही यांचं जन्मोजन्मीचं वैर होतं आणि एकमेकांशी भांडण्यासाठीच यांनी पुनर्जन्म घेतला आहे की काय असं वाटत होते ते दोघे. आणि हे प्रेमाचं घडता घडता मधूनच काय झालं होतं काय माहीत, पण गाडी अगदी बरोबर ट्रॅकवर होती असं वाटतंय. सेम टू सेम अर्जुन तन्वीसारखी. पहिले तक्रार, फिर इनकार, फिर इजहार और फिर ढेर सारा प्यार. आता विपुल आहुजाचा माणूस जो त्यांच्यावर नजर ठेवत होता, त्यांचं हे भांडण ऐकून तो सुद्धा चक्रावला आणि त्यांच्यावर नजर ठेवायची विसरूनच गेला. इतकं डेंजरस टशन देऊन भांडणारी मुलं त्यानं पहिल्यांदाच पाहिली होती बहुतेक. मग आता आर्या रडकुंडीला आली आणि म्हणाली, दादा बास ना आता, इथे आपण एन्जॉय करायला आलोय ना, स्वीटी दी तू तरी ऐक ना. आर्यन म्हणाला, आरू की बच्ची, तुझ्यामुळे हे सगळं झालं आहे, तू घरी चल मग तुला दाखवतो.
आणि आर्या आता घाबरली. मग रिया म्हणाली, दोघेही शांत व्हा बरं आणि ऑर्डर करा. आर्यन, तुला काय खायचं आहे? आणि रियाने वेटरला जवळ बोलावलं आणि आर्यन चिडून स्वीटीकडे बघून म्हणाला, हॉट रेड चिली पिझ्झा. आणि स्वीटी पुन्हा त्याच्याकडे बघून डबल रागात म्हणाली, double hot red chilli pizza with extra chilli powder. आणि ही ऑर्डर पाहून वेटर चक्रावला आणि खरंच इतकं तिखट हे खाणार की काय असं वाटून त्यानं त्यांच्या ऑर्डर पूर्ण केल्या आणि दोघांनीही उफसुद्धा न करता तितकं तिखट पिझ्झा खाल्ले. रिया आणि स्वीटी आता त्यांच्या घरी गेल्या. आर्यन आरू त्यांच्या घरी आले. आता संध्याकाळी ऑफिस सुटलं आणि घरी जाताना सुद्धा सपनाला तन्वीनं सांगितलं की अजिबात काळजी करू नकोस, आमची माणसं तुझ्यासोबत आहेत. आता सपनाची स्कूटी पुढे पुढे आणि अर्जुनची माणसं मागे आणि सोबतच तिच्यावर नजर ठेवायला एम डी खन्नाची सुद्धा माणसं होती. पण अर्जुनच्या सिक्युरिटीची गाडी बघून त्यांना काहीच करता आलं नाही आणि ते परत गेले. आता चोवीस तास सपनासाठी तिच्या घराच्या बाहेर सुद्धा पहारा देण्यासाठी दोन सिक्युरिटी गार्ड अर्जुनने ठेवले होते. मग घरी आल्यानंतर रात्री डिनरच्या वेळी अर्जुन म्हणाला, प्रिन्सेस, मग कशी झाली शॉपिंग? आरू म्हणाली, सो सो बॅड डॅड. आणि अर्जुन चकित होऊन म्हणाला, शॉपिंग आणि सो सो, तीसुद्धा तुझी? आरू नाराज होऊन म्हणाली, शॉपिंग चांगली झाली पण ब्रेकफास्ट नाही चांगला झाला. आणि आर्यन तिला म्हणाला, अगं गप्प बस ना, आता सगळंच काय सांगत असतेस गं. मग अर्जुन म्हणाला, आर्यन तिला बोलू दे, बोल बेटा काय झालं? आर्यन म्हणाला, डॅड काही सांगण्यासारखं असेल तर ना, this is not important. आता अर्जुनने पुन्हा आर्यनकडे रोखून पाहिलं, कारण तो आरूला बोलूच देत नव्हता. आणि अर्जुन थोडा आवाज वाढवून म्हणाला, आर्यन. तसा आर्यन सॉरी डॅड म्हणून गप्प बसला, कारण स्वीटीला त्याच्याकडून लात लागली हे अर्जुनला आवडणारं नव्हतं, म्हणून आर्यन तिला सांगू नको म्हणत होता. मग आरूनं घाबरत घाबरत त्याला सगळं सांगितलं आणि अर्जुननं आर्यनकडे पाहिलं आणि आर्यन खाली बघत म्हणाला, सॉरी डॅड, पण मी मुद्दाम नाही केलं, मी तर आरूला. इतक्यात अर्जुन म्हणाला, आरूला तरी का लात मारशील तू, ती तुझी बहीण आहे ना. आता आरूला आनंदाच्या उकळ्या फुटत होत्या. काल होमवर्कमध्ये त्याची मदत न केलेल्याचा ती बदला घेत होती आणि इनोसंट चेहरा करून बसली आणि पुढे म्हणाली, डॅड, दादा आहे ना स्वीटी दीच्या बास्केटबॉल टीमला कोचिंग करतोय आणि त्यानं तिला स्टिकने मारलं सुद्धा. आता तर आर्यन म्हणाला, आता कन्फर्म मेलो मी, आज आरूनं खूप मोठा गेम खेळला आहे.
पण इथे मात्र अर्जुन म्हणाला, व्हेरी गुड, कोचिंग करणं हा प्रोफेशनचा भाग आहे आणि प्रोफेशनमध्ये सगळं चालतं, असं स्ट्रिक्ट राहिलं पाहिजे. बट इन रिलेशनशिप, रिलेशनशिपमध्ये असा उद्धटपणा नको आहे आर्यन, गॉट it? आणि मुलींशी तर असं वागायचं नाहीच नाही. आणि आर्यन पुन्हा नाराज होऊन खजील होत म्हणाला, येस डॅड, पुन्हा असं होणार नाही. आणि इतक्यात बेडरूममध्ये असलेली तन्वी अर्जुन आर्यन अर्जुन आर्यन म्हणून ओरडायला लागली. तसे दोघेही बेडरूमच्या दिशेने धावत गेले. आर्यन म्हणाला, मम्मा काय झालं? आणि अर्जुन म्हणाला, तनू काय झालं, का ओरडलीस? तन्वी म्हणाली, दरवाजाच्या मागे पाल आहे. आणि आता दोघेही हसायला लागले. आणि अर्जुन म्हणाला, तनू सिरियसली तू अजूनही पालीला घाबरतेस? अगं पालीपेक्षा डेंजरस तर तू आहेस, तरीही घाबरतेस. आणि तन्वी त्याला फटका देत म्हणाली, गप्प बस अर्जुन, माझी आणि पालीची तुलना करू नकोस, समजलं? किती घाणेरडी असते ती, शी वॅक. असं करून तिने उलटी आल्यासारखं तोंड केलं. अर्जुन म्हणाला, सिरियसली तनू, अगं तू तिच्यापेक्षा डेंजरस आहेस. आणि तन्वी कमरेवर हात देऊन रागात म्हणाली, आणि ती कशी हे सांगण्याची सुद्धा कृपा करा अर्जुन सर. आणि अर्जुन म्हणाला, तनू हे बघ, तू पालीला घाबरतेस आणि मी पालीला घाबरत नाही, पण मी तुला घाबरतो. मग जो पालीला घाबरत नाही तो तुला घाबरतो, म्हणजेच पालीपेक्षा डेंजरस कोण? तू ना. सिम्पल लॉजिक आहे यार, असं म्हणून अर्जुन हसत होता. आणि तन्वी चिडून म्हणाली, go to hell Arjun, you and yours so called logic. मग रात्री झोपताना ती क्रीम हातात घेतली आणि त्याला तिच्या पायावरचे व्रण दिसायला लागले. तिच्या गोऱ्या गोऱ्या पायावर ते व्रण लाल भडक दिसत होते आणि त्याला थोडं वाईट वाटलं. आणि सोबतच तिचा त्या अबोली रंगाच्या ड्रेसमधला प्रिटी लूक आठवला आणि आर्यनचं हार्ट पुन्हा धकधक करायला लागलं. आणि दोघांची चाललेली ती मिररमधली आख मिचोली आठवत आठवतच तो झोपी गेला. आणि इकडे स्वीटीसुद्धा ती ब्लॅक साडी हातात घेऊन त्याच्याच विचारात हरवली होती आणि त्यानं का तिच्यासाठी साडी सिलेक्ट केली असेल याचा विचार करत होती. त्यानं दिलेली क्रीम उगीच फेकली त्याच्या अंगावर असं तिला वाटलं. खरंच त्यानं मुद्दाम नसेल मला लाथ मारली, कारण कधीच सॉरी न म्हणणारा आर्यन किती वेळा सॉरी म्हणाला, याचा अर्थ तो खरं बोलत होता. Sweety, you are mad, तू का त्याला लाथ मारलीस? ओ नो, पण आता उद्या तो येईल का आमचा कोच बनून? तो तर येणार नाही म्हणाला आहे आणि तो जर नाही आला तर रीना मला कच्ची खाईल, आता काय करू मी? असं म्हणून तिने फोन हातात घेतला आणि त्याला मेसेज केला, आर्यन I am sorry, पण तू उद्या येशील ना आमच्या टीमचा कोच बनून? आणि आर्यनने तो मेसेज पाहिला आणि तिला पुन्हा मेसेज केला, सॉरी, आणि फोन ठेवून दिला. पण आता तिला काहीच कळलं नाही की त्या सॉरीचा अर्थ नक्की काय होता. तो येणार नाही म्हणून तर सॉरी म्हणाला का तो?
असं वाटून ती पुन्हा काळजीत पडली. मग ती पुन्हा उठली, पुन्हा एकदा तिची ती साडी गालाला लावली आणि तिचा थंड स्पर्श तिच्या गालाला झाल्यामुळे ती पुन्हा फ्रेश झाली आणि आजच्या दिवसाच्या सगळ्या स्वीट बॅड मेमरीज तिच्या डायरीमध्ये लिहायला बसली. मग बऱ्याच वेळाने रिया आली आणि म्हणाली, स्वीटी, साडी काही घेऊन बसलीस का गं तू? आणि अशीच घालणार आहेस का? तिला पिको फॉल वगैरे करायला नको का? अगं सगळं करायचं असतं. स्वीटी म्हणाली, हो का, मग घे ना. आणि रिया म्हणाली, पण काय गं, तू आधी का नाही म्हणालीस की तुलाही साडी हवी आहे? नंतर असं अचानक का घेतलीस? आणि ड्रेस मात्र एकही घेतला नाहीस का? आणि स्वीटी गप्प बसली आणि म्हणाली, मम्मा मला झोप आली आहे बास्केटबॉल प्रॅक्टिसनं, मी थकले आहे, उद्या कॉलेज आहे, असं म्हणून ती झोपली. मग दुसऱ्या दिवशी कॉलेज सुटल्यावर बराच वेळ ती आणि तिची टीम आर्यनची वाट बघत होते, पण आर्यन अजूनही आला नव्हता आणि येईल की नाही हेही सांगता येत नव्हतं. रीना म्हणाली, दिव्या, आर्यन आज कॉलेजला आईला आला नाही का गं? स्वीटी म्हणाली, मला नाही माहीत. आणि पुन्हा मनात म्हणाली, प्लीज आर्यन, असं नको ना करू, please come soon Aryan, please. आणि इतक्यात काल शॉपिंग केलेला ड्रेस घालून आलेली आर्या मोठ्यानं, हे हाय स्वीटी दी, कशी दिसते मी, असं म्हणाली. तसं स्वीटीनं चकित होऊन तिच्याकडे पाहिलं आणि तिला आर्या दिसली आणि तिच्यासोबत आर्यनसुद्धा दिसला. आणि आता स्वीटीला फार आनंद झाला आणि ती त्या दोघांजवळ गेली आणि आरूला म्हणाली, आरू खूप ब्युटिफुल दिसतेस तू. मग ती आर्यनकडे बघून म्हणाली, आर्यन I am sorry. आणि आर्यन म्हणाला, सॉरी फॉर what? आणि स्वीटी म्हणाली, ते मी तुला अशी लात मारायला नको होती, तू खरंच मुद्दाम केलं नव्हतंस. आणि आर्यन म्हणाला, thank God तुला पटलं तरी. पण कसं असतं ना मिस सुभेदार, जो गधे होते हैं वो लाख समझाने पर भी लात मारना नहीं छोड़ते, जशी की तू. असं म्हणून त्यानं तिच्या हातात पुन्हा ती क्रीम ठेवली आणि स्टिक काढली आणि जोरात आपडली. तसं स्वीटीसह सगळ्याजणी ग्राउंडवर येऊन प्रॅक्टिस करू लागल्या. मग आजची प्रॅक्टिस संपवून सगळे घरी गेले आणि इकडे ऑफिसमध्ये दामले मॅडम आणि बाकीच्या सगळ्या लेडीज स्टाफ तन्वीकडे आला आणि त्यांनी उद्या ऑफिसला हाफ डे घेण्याची विनंती केली. आणि तेव्हा तन्वीला कळलं की उद्या मकर संक्रांती आहे. सतत काम, ऑफिसच्या नादात हे असले सण तर ती विसरूनच जायची. आता अर्जुन ऑफिसमध्ये नव्हता आणि तो फोनही घेत नव्हता आणि म्हणून तन्वी तिच्या अधिकारात ऑफिसला सुट्टी न देता हाफ डे घेऊन टाकला. आता संध्याकाळी रियाच्या फ्रेंडचा फोन आला आणि तिने रियाला विचारलं की माझ्या मुलीचं लग्न जमलं आहे, मग तिने हा उपवास केला तर चालेल का? आणि रिया म्हणाली, हो चालेल ना, लग्न झालेल्या आणि न झालेल्या मुलीसुद्धा हा उपवास करू शकतात.
पण लग्न झालेल्या मुलींचा उपवास नवऱ्याच्या हातून सुटतो आणि लग्न झालेल्या मुलींचा स्वतः सोडतात, एवढाच फरक असतो. आता हे तिथेच बसून गुपचूप स्वीटी ऐकत होती आणि गालात हसत होती. मग स्वीटीला रिया म्हणाली, स्वीटी तू उद्या कुठेही जाणार नाहीस, अगदी बास्केटबॉलची प्रॅक्टिससुद्धा नाही. कॉलेजला तर सुट्टीच असेल ना दिवसभर, तू घरीच थांबायचं. आणि तेही लगेच म्हणाली ओके मम्मी. आणि कुणालनं रियाला सांगितलं की उद्याची सगळी तयारी झाली आहे, फक्त आता तू आर्यन आणि तन्वीला इकडे कसं बोलवायचं याचा प्लॅन कर. मग दुसऱ्या दिवशी ऑफिस दुपारी एक वाजता सुटलं होतं. तन्वी अर्जुन फ्री होते आणि अतुल म्हणाला, सर मी इथेच थांबणार आहे, मला माझी पेंडिंग कामं पूर्ण करायची आहेत. आणि अर्जुन सरांना आज थोडा हटके मूड झाला आणि तो म्हणाला, अतुल सगळं राहू दे, चल पिक्चरला जाऊया आपण तिघेसुद्धा, हवं तर नेहालाही बोलाव. अतुल हसून म्हणाला, नो सर, आज तिचा सगळ्यात आवडता सण आहे. आज मी तिला म्हणालो ना दहा लाखांचा डायमंडचा हार देतो, पण तो सण सोडून ये, तरी येणार नाही ती. दिवसरात्र भांडत असते, रोज शंभर शिव्या देत असते, पण माझ्यासाठी सगळे उपवास अगदी कडक करत असते आणि मला तिचा उपवास सोडायला जायचं आहे, सो मी नाही येऊ शकत. Sorry but you guys carry on, enjoy sir your romantic movie. असं म्हणून हसून लॅपटॉपमध्ये डोकं घालून बसला. अर्जुन आणि तन्वी दोघेच मूवी बघायला जाणार होते आणि तसा तो ते प्लॅन करत होते दुपारी तीन ते सहा. आणि इतक्यात रियाचा त्याला फोन आला आणि ती घाबरून म्हणाली, दादा अरे तू कुठे आहेस? अर्जुन म्हणाला, अगं मी ऑफिसमध्ये आहे, पण तू का इतकी घाबरलेली आहेस? आणि रिया पुन्हा म्हणाली, दादा कुणाल घरी नाहीत, माझ्या छातीत खूप कळ निघत आहे, तू प्लीज येतोस का? आता तिचं ते तिसरं वाक्य पूर्ण व्हायच्या आत अर्जुन ऑफिसमधून बाहेर पडला सुद्धा आणि त्याच्या मागे तन्वी पळत होती. विजयने लगेच गाडी स्टार्ट केली, सोबत बॉडीगार्ड लगेच बसला आणि तन्वी अर्जुन पाठीमागे बसले आणि सुभेदार मेन्शनकडे गाडी वळली. आणि पंचवीस मिनिटात ते दोघेही पळतच कुणालच्या घरात पायऱ्या चढून येत होते. सोबतच अर्जुन डॉक्टरांना सुद्धा घेऊन आला होता आणि तन्वी अर्जुन दोघेही खूप घाबरले होते. आणि ते जसे आता गेले आणि आत आले तसं कुणालने पाठीमागे मेन दरवाजा लॉक केला आणि हसायला लागला. अर्जुन चकित होऊन म्हणाला, कुणाल तू घरी आहेस का? रिया कुठे आहे? ती कशी आहे? तिच्या छातीत कळ आली होती ना? आणि रिया हसतच बाहेर आली आणि म्हणाली, sorry mister and Missus Desai, पण आम्ही तुमच्याशी खोटं बोललो तुम्हाला इथे बोलवण्यासाठी, कारण आजचा हा फेस्टिवल आपण सगळ्यांनी एकत्र सेलिब्रेट करायचा आहे म्हणून, आणि असंच बोलवून तुम्हाला सांगितलं असतं तर तुम्ही आला नसता, म्हणून आम्हाला हा ड्रामा करावा लागला तुम्हाला सरप्राईज देण्यासाठी. आणि अर्जुन आता थक्क होऊन रियाला म्हणाला, रिया काय अगं हे, आम्ही किती घाबरलो होतो. आणि तन्वीला आता खरंच मनोमन हे सरप्राईज आवडलं होतं, कारण अर्जुन सर तर कधी कधीच तिला इथे येऊ देत नव्हते, स्वतःही येत नव्हते. हवं तेव्हा हक्कानं हट्टानं स्वतःच्या बहिणीला बोलवून घ्यायचे, पण स्वतःच्या बायकोला मात्र तिच्या माहेरी पाठवत नव्हते. आणि ती अर्जुनला चिडवत म्हणाली, रिया अगं खरंच चुकलं तुझं. तुला कळायला हवं होतं की आता तुझ्या भावाला या वयात असे सरप्राईजेस सोसत नाहीत, त्यांचं वय झालं आहे. आता पन्नास वर्षाचे होतील अर्जुन सर काही महिन्यांनी, असं ती म्हणाली आणि सगळे हसायला लागले. आणि अर्जुन म्हणाला, let's see Janeman, I will you see you later. आणि तन्वीसुद्धा त्याच्या डोळ्यात डोळे घालून म्हणाली, let's see Arjun sir, I am ready for everything. इतक्यात स्वीटी खाली आली. अर्जुन मामा आणि तन्वी आतूला पाहून खूप खुश झाली आणि त्याहून तर जास्त ती आर्यन आणि आर्याला पाहून खुश होणार होती. आणि तिला जेव्हा हे कळलं की पतंग फाईटसुद्धा सुरू होणार आहे, मग तर तिनं कुणाल आणि रियाला आनंदाने मिठी मारतच म्हणाली, you are my best mummy and dad, I love both of you. Aryan आणि आर्याला आणायला गाडी गेली होती. मग सगळ्यांचा चहा नाश्ता चालला होता. तन्वी रियाला म्हणाली, तू खा ना काहीतरी. रिया म्हणाली, नाही दीदी, माझा उपवास आहे, पूजा झाल्यानंतर मी तो सोडणार आहे. मग तन्वी स्वीटीला म्हणाली, स्वीटी ये तू खा. असं म्हणून तन्वीनं तिच्यासमोर ढोकळ्याचा एक घास पकडला आणि आता स्वीटी कोड्यात पडली. रिया म्हणाली, मी तर विसरूनच गेले. अगं स्वीटी, तू सकाळपासून काही खाल्लंस की नाही? मी सुद्धा माझ्या कामात होते, तुझ्याकडे माझं आज लक्षच नव्हतं बघ. आणि स्वीटी खोटं बोलत म्हणाली, हो मम्मी, मी खाल्लं आहे आणि आत्ता मला ढोकळा नको, मला खरंच भूक नाही. आणि आता दोन तीन प्लेट ढोकळा खाऊनसुद्धा ढोकळ्याला नाही न म्हणणारी आणि इतरांच्या प्लेटमधून ढोकळा ओढून खाणारी स्वीटी आता चक्क एक घास ढोकळ्याला नको म्हणते. हे ऐकून सगळ्यांनी आश्चर्य व्यक्त केलं. आता रियानं तिच्या पूजेची तयारी केली. तिनं आर्यननं सिलेक्ट केलेली ब्लॅक साडी घातली, मॅचिंग ज्वेलरी घातली आणि खूप सुंदर दिसत होती ती. आणि आत्ता तिच्याही पेक्षा जास्त सुंदर दिसत होती स्वीटी. आणि आर्यननं तिच्यासाठी चॉईस केलेली डायमंड ज्वेलरी घालून तर तिच्या सौंदर्यात चार चांद लागले होते. दोन भुवयांच्या मधली स्टोनची टिकली तर कमालीची सुंदर दिसत होती आणि ओठांना रेड शेडची लिपस्टिक तिने लावली होती. डोळे भरून काजळ घातलं होतं काळं. अगदी रियासारखी तयार झाली होती ती. आणि वाव, खूप सुंदर, खूप सुंदर दिसत होती ती. आणि आता तिची नजर सतत गेटकडे वळत होती, आर्यन केव्हा येतोय हे पाहण्यासाठी. त्याने सिलेक्ट केलेल्या सगळ्या वस्तू तिनं घातल्या होत्या आणि त्याला तिला आधी त्यानं पाहावं असं तिला वाटत होतं, कारण तिने स्वतःला सुद्धा आरशात पाहिलं नव्हतं. इतक्यात गाडीचा हॉर्न वाजला आणि ती पळतच टेरेसवर गेली त्याला पाहण्यासाठी. टेरेसवर पतंग उडवण्याची सगळी तयारी झाली होती. मग गाडीतून आर्या उतरली आणि पळतच घरात आली आणि स्वीटी आर्यन कधी गाडीतून उतरतो याची वाट बघत होती. आणि आता काळा गॉगल घातलेला आणि तिच्या साडीलाच मॅच होईल असा ब्लॅक शर्ट आणि ब्लॅक जीन्स त्यानं घातली होती. आणि हाय हाय काय दिसत होता तो, एकदम लाजवाब, ऑसम, कमाल. सगळे जगातले प्रशंसा करणारे शब्द अपुरे पडत होते. ओ वाव, काय हँडसम दिसत होता तो. आणि त्यानं घातलेल्या ब्लॅक गॉगलमुळं तर त्याचा रुबाबदारपणा आणखीनच वाढला होता. आणि त्याला पाहून स्वीटी पुन्हा लाजायला लागली. आणि आता तर आता जर त्याने येऊन तिच्या हृदयामध्ये आरपार त्याची नजर रोखून तिला घायाळ करून जखमी करून तिच्या शरीरातून तिचं हृदय जरी काढून घेतलं असतं तरी ती नाही म्हणाली नसती आणि उफ सुद्धा केलं नसतं. आणि आज तर दोघांचं झालेलं हे सरप्राईज मॅचिंग होतं की दोघांनी मुद्दाम एकमेकांना न सांगताही एकमेकांच्या संगनमतानं ठरवून, हो, एकमेकांना न बोलताही त्या दोघांनी हे ठरवलेलंच होतं. आणि हे त्या दोघांनी न ठरवता ठरवून केलेलं सरप्राईज मॅचिंग पाहून सगळ्यांना हे कळेल का की त्या दोघांच्या मनात एकमेकांबद्दल काय आहे, जे त्यांनी अजून स्वतःच्या मनाला सुद्धा सांगितलं नव्हतं आणि एकमेकांना सुद्धा सांगितलं नव्हतं. आणि आता आर्यन त्याच्या रुबाबदार चालीमध्ये सुभेदार मेन्शनची स्लो मोशनमध्ये एक एक पायरी चढत वर येत होता. आणि आता त्याला कुठलीच उपमा देता येणार नव्हती, ना एखाद्या राजकुमाराची ना एखाद्या बॉलिवूडच्या हिरोची, कारण हा आर्यन तो द आर्यन देसाईच होता. त्याची स्वतःची एक अशी आयसोलेटेड एक वेगळीच ओळख होती आणि त्याची तुलना तर फक्त एकाच व्यक्तीशी होणार होती, फक्त अर्जुन देसाईंशी, कारण तेही त्याच्या इतकेच हँडसम होते. आणि जसजसा तो जवळ येत होता तसतसे स्वीटीचे गाल लाजून ब्लश करत होते आणि तिच्या हार्टबीट्स कमालीचे वाढले होते. आणि अचानक आर्यनचा फोन वाजला. त्याने तिथेच थांबून फोन घेतला आणि खूप एक्साइट होऊन म्हणाला, hey hi sweetheart, how are you my dear? Oh wow, काय सांगतेस काय? Really? Oh baby, don't be angry my sweetheart, आत्ता येतोय तुझ्याकडे फक्त दहा मिनिटात, असं खूप लाडात म्हणाला आणि फोन ठेवून निघून गेला. तसा स्वीटीचा सगळा मूड गेला आणि आत्तापर्यंत त्याला पाहून लाजून तिचा ब्लश होणारा चेहरा अचानक रडवेला झाला आणि आर्यन परत का गेला याचा ती विचार करू लागली. आता काय झालं असेल? आर्यन परत का गेला असेल? तो परत येईल का स्वीटीकडे? आणि नाही आला तर स्वीटी रागात काय काय करेल? गॉड नोज. हे बघूया पुढच्या एपिसोडमध्ये. Thank you.